सांगवी सुनेगाव येथील दलित वस्तीमध्ये असलेल्या लाईटच्या डीपी 2 महिन्यापासून गायब, महावितरणाचे दुर्लक्ष. महावितरण कधी देणार लक्ष? सांगवी येथील दलित वस्तीमधील डीपीकडे सरपंच राजू कांबळे व गावकरी यांनी दिला इशारा. लवकरात लवकर डीपी बसवा, नाहीतर आंदोलन करण्यात येईल.
मी सांगवी गावचा सरपंच या नात्याने बोलत आहे. एक महिन्यापासून सांगवी येथील भीमनगरमध्ये लाईट नसल्यामुळे आरोग्याचे थैमान मातले आहे, मच्छर कचावत आहेत, लेकरं बिमार पडले आहे. तरी महावितरण विभागाने त्याची दक्षता आम्ही वारंवार जाऊन सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष मुद्दा म्हणून करत आहे. दलित वस्ती असल्यामुळे मुद्दाम त्यानं आमच्यावर अन्याय करत आहे. तरी आमची प्रशासनाने खबर घ्यावी.
सांगवी येथील एक सामान्य माणूस बोलत आहे. एक महिना झालं आपल्या दलित वस्ती असल्यामुळं इथं लाईट नाही. आम्ही पाटील साहेबांना 10 वेळेस विनंती केली, पण त्यांनी काही आज येतो उद्या येतो म्हणून त्यांनी इथं काही ध्यान दिलं नाही. सर्व लेकरं बाळं ती दवाखान्यामध्ये परेशान आहेत. मच्छर मच्छर झाले. आरोग्य म्हणजे ताप आणि हिवताप आलेला आहे आणि लाईट नाही. थंडीचे दिवस वाढलेले आहेत. परेशान
नागरिकांनी.
म्हातारी म्हातारे बेहाल होत आहेत. वितरण त्यांनी काळजी घ्यावी आणि गावामध्ये येऊन जरा थोडंसं बघून हे लवकरात लवकर करून घ्यावे हे विनंती करत आहे.